जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व भारतीय नागरिकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. आता सरकारकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. लोकसभेत अलीकडेच ऑगस्ट महिन्यामध्ये एक महत्त्वाचे बिल पास करण्यात आले आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार असल्याचे सरकारचे म्हणणे आहे. यामुळे नागरिकांना सरकारी कार्यालयात आता सतत फेऱ्या देखील मारण्याची गरज राहणार नाही, असेही सरकारकडून सांगण्यात आले आहे. शाळेत नाव नोंदणीपासून ते कॉलेजमध्ये प्रवेश, ड्रायव्हिंग लायसन्स, मतदान ओळखपत्र, विवाह नोंदणी म्हणजेच मॅरेज सर्टिफिकेट, aadhar card नोंदणी, पासपोर्ट किंवा विविध सरकारी किंवा खाजगी कामांसाठी व तसेच सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी देखील तुम्हाला आता एकच कागदपत्र लागणार आहे. म्हणजेच आता प्रत्येक कामासाठी birth certificate अर्थात जन्माचा दाखला लागणार आहे. केंद्र सरकारने पावसाळी अधिवेशनात दोन्ही सभागृहातून जन्म आणि मृत्यू नोंदणी सुधारणा कायदा 2023 मंजूर करण्यात आला आहे. त्याला राष्ट्रपतींची देखील मंजुरी मिळाली आहे. या कायद्याची अंमलबजावणी देशभरामध्ये 1 ऑक्टोबर 2023 पासून सुरू देखील झालेली आहे. या कायद्याची अंमलबजावणीनंतर सर्वात मोठे बदल म्हणजे जन्म आणि मृत्यू दाखले आता डिजिटल पद्धतीने मिळणार आहे. आधी या कामांसाठी अनेक दिवस सरकारी कार्यालयांमध्ये फेऱ्या माराव्या लागत होत्या. म्हणजेच आता प्रत्येक कामासाठी birth certificate म्हणजेच जन्माचा दाखला लागणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.